आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मराठवाड्यासाठी अतिशय महत्त्वाचा पाण्याचा जो विषय आहे तो प्राधान्याने घेतलेला आहे आणि महायुती सरकारने आधीच्या टप्प्यात देखील या बाबतीमध्ये भरीव असं काम केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कोल्हापूर सांगलीचं पुराचं पाणी जे आहे ते पश्चिम महाराष्ट्र आणि खास करून मराठवाड्यामध्ये आणण्याच्या बाबतीतला प्रकल्प जो आहे तो जाहीर केला होता, आपल्या सर्वांना कल्पना आहे. आणि वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून पूर नियंत्रणाचं जे काम चालू आहे कोल्हापूर सांगलीमध्ये, त्यातलाच एक भाग म्हणून आपल्या भागात पाणी आणण्याच्या अनुषंगाने आपण ट्रॅक्टबेल नावाची एक मल्टीनॅशनल कन्सल्टन्सी फर्म आहे, त्यांना काम दिलं होतं. आणि फिजिबिलिटी रिपोर्ट जो आहे, काय
व्यवहार्यता.
व्यवहारिता अहवाल जो आहे तो त्यांच्याकडनं आपण अपेक्षित केला होता. त्यांनी आधी आपल्याला नोव्हेंबर डिसेंबर सांगितलं होतं, मग ऑक्टोबर म्हटले होते, परंतु आपण MKVDCच्या माध्यमातून त्यांना पूर्ण माहिती उपलब्ध करून दिली आणि आपले आता AC आहेत थोरात साहेब आणि इतर सर्व त्यांचे सहकारी आणि आपल्या MKVDCचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत, बाकी तिथले सिनियर अधिकारी, त्यांनी पूर्ण या कंपनीला मदत केल्यामुळे आपल्याला हा फिजिबिलिटी रिपोर्ट जो आहे तो उपलब्ध झालेला आहे. आणि आपण 50 TMC पाणी हे साधारण टेंभूपासून उजनीला आणण्याच्या बाबतीतला विचार आता करतोय. असा प्रकल्प मोठा जेव्हा आपण करत असतो तेव्हा लाभव्यय गुणोत्तर ना, बरोबर आहे, म्हणजे BC ratio, आता मला समजेल अशा भाषेत म्हटलं तर BC ratio, benefit cost ratio जो आहे तो बघितला जातो. दुष्काळी भागामध्ये हा BC ratio जो आहे तो 1च्या वर पाहिजे. या प्रकल्पाची फिजिबिलिटी बघत असताना हे लक्षात आलं आहे की 1.42पर्यंत या प्रकल्पाची व्यवहारिता जाते, त्यामुळे हा फिजिबल प्रकल्प म्हणता येऊ शकतो. साधारण 3.5 लाख एकर क्षेत्र जे आहे ते ओलिताखाली येणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त पिण्याचं पाणी, कमर्शियल आणि इंडस्ट्रीयल उद्योगासाठी वापर पाण्याचा करण्याच्या बाबतीतलं पण प्रोव्हिजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. 126 किलोमीटर अंदाजे लांबी राहणार आहे. एशिया खंडातला कदाचित हा सगळ्यात मोठा बोगदा जो आहे पाण्यासाठी राहणार आहे. जवळजवळ 93 किलोमीटरचा बोगदा राहणार आहे आणि कनालचा बाकीचा पार्ट आहे तो साधारण 33 किलोमीटर, म्हणजे परत रिपीट करतो, 126 किलोमीटर साधारण लांबी राहील आणि त्यातलं 93 किलोमीटर हे बोगद्याचं अंतर असणार आहे आणि 33 किलोमीटर हे चॅनल म्हणजे कालव्याचं आपण म्हणू शकतो.
193 का?
मी सांगितल्याप्रमाणे टेंभू ते उजनी असं साधारण याची व्याप्ती राहणार आहे आणि जो आपण बोगदा म्हणतोय त्याचा खालचा भाग साधारण 12 मीटर रुंदीचा राहील असं एक आत्ताचा आपला अंदाज आहे. या प्रकल्पामध्ये PDN म्हणजे बंद पाईपलाईनच्या योजनेसकट आपला विचार चालला आहे. मी म्हटल्यासारखं 3.5 लाख एकर एवढं क्षेत्र ओलिताखाली येणार आहे आणि याची अंदाजे आत्ता जी किंमत आहे ती 15,000 कोटीच्या आसपास राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग हा आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये त्याचं महत्त्व जे आहे ते ओळखून म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीने ह्याला सहकार्य केलं त्यामुळे आपल्याला एवढ्या ताकदीने पुढे जाता येत आहे. आदरणीय जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेबांनी देखील या विषयामध्ये आपल्याला खूप मोलाची मदत केलेली आहे. मेपासून जवळजवळ दर महिन्याला एक अशा 4 बैठका आपण या बाबतीत घेतलेल्या आहेत आणि गेल्या आठवड्यात आपल्याला कल्पना असेल की पुण्यात MKVDCच्या ऑफिसमध्ये देखील बैठक झाली. त्यामुळे एक अतिशय महत्त्वाचा टप्पा म्हणजे फिजिबिलिटीचा हा आता पूर्ण आपण करतोय. याच्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आदरणीय विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली या बाबतीतली बैठक होईल आणि एकदा याला त्यांच्या लेवलला मान्यता मिळाल्यानंतर मग आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि कॅबिनेटच्या अनुषंगाने अप्रुव्हल होतील, त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया होईल. तर आज आपल्या माध्यमातून महत्त्वाचं मला हे सांगायचं होतं की फिजिबिलिटी हा प्रकल्प होण्यासारखा आहे का, त्याच्यातला बेनिफिट कॉस्ट रेशो त्याच्यात हे बसतं का, ही आपल्याला सर्वांना जी चिंता होती की हा प्रकल्प खरंच आपल्याला योग्य फायनान्शियली वायबल होऊ शकतो का, तर त्या बाबतीतली आता आपली चिंता मिटलेली आहे आणि गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला हा महत्त्वाचा विषय मार्गी लागतोय, याला देखील एक वेगळं महत्त्व आहे. आपल्या सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाच्या या प्रकल्पाला जे सहकार्य महायुती सरकार करतंय, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब करतायत, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आपले जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब करतायत, त्याबद्दल धाराशिवकरांच्या वतीने मी आवर्जून आभार देखील व्यक्त करतो.